बोल एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती की एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी एक अधिकारी बदली करण्यासाठी हापापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या के बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन तीन लोक मलाच माहिती आहेत इथे लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पडून गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती पर्यटनचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत ते प्रकरण असं दिसतंय की पलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासना अंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी अगदा उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सीडीआर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या सीडीआर मध्ये जर तपास केला तर हे सगळंच निर्णय पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायभूर्तीवर माझा विश्वास असल्यामुळे कुठे काय होते इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या जा सांगण्यावर दाबलं जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे परंतु भाऊबतीनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरणं यांनी तरुण पिढी समोर ठेवली जास्त बोलून मी आपल्याला काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात या दुःखद प्रसंगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे कोरोज नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे परंतु पलटूनची प्रति प्रतिमा अशी नाही आहे विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटूनचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथे आलो तेव्हा सुद्धून मी जे काही ऐकतो आहे बघतो आहे लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि ह्या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद घेतली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पल्ट्रीची जे कोल्ड ते येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी बरंच मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद खासदारांची नाव अशी या चर्चेमध्ये मला कोणाचं नाव घेत नाही आवडला त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबच्युटीस आहे हंड्रेड इन्व्हेस्टिगेशन आहे अतिशय तर सुरुवात झाली आहे म्हटलं म्हटलंच ना की सीडीआर वगैरे निघतील काय निघायचे बाकीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा सीडीआर डीआर निघाले आत्ताही निघते पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरवू तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं हो नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि ज्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं जरी नाव घेऊन किंवा कुठलं तरी राजकीय कारणाने बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे धन्यवाद महाराज राजकीय दबाव पोलिसांवर होता आला कुटुंब करताना विलंब लागला बघायला गेलं तर या ठिकाणी शब्दाच आपल्याला सांगितलं की या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून घ्यायची तिथेच यायला कोण काय नाही काय ओळख तिथे कशासाठी मी तरी बोलू माझा थोडं खरं असतो चाललंय चालतंय योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय बोलू शकत मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरावजावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनियर घेत आहेत चालत आहेत काय चाललंय तुम्हीच बघा शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हटलं तरी जे काही चाललं आहे ते थांबावं या मत या धन्यवाद